संघर्ष करून बलाढ्य सत्तेला नमवून जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं, त्या स्वराज्यावरती महाराजांच्या निधनानंतर चालून आला होता. औरंगजेब जिंकायला आला होता महाराष्ट्र, पण महाराष्ट्राच्या मातीचा एक कणही जिंकू शकला नाही. महाराजांपासून स्फूर्ती आणि प्रेरणा घेतलेल्या महाराष्ट्राने, मग त्याच्यात साहजिकच आहे, छत्रपती संभाजीराजे, राजाराम महाराज, ताराराणी आणि असंख्य मावळ्यांनी त्याला मुठमाती दिली.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
थोडक्यात काय, जिंकायला आला होता महाराष्ट्र, पण महाराष्ट्राच्या मातीचा एक कणही जिंकू शकला नाही. महाराजांपासून स्फूर्ती आणि प्रेरणा घेतलेल्या महाराष्ट्राने, मग त्याच्यात साहजिकच आहे, छत्रपती संभाजीराजे, राजाराम महाराज, ताराराणी आणि असंख्य मावळ्यांनी त्याला मुठमाती दिली. थोडक्यात काय की महाराष्ट्र जिंकायला आलेला औरंगजेब, गुजरातमध्ये जन्मलेला औरंगजेब महाराष्ट्र जिंकायला आला होता. महाराष्ट्रातली माती तो जिंकू शकला नाही, मातीचा कण जिंकू शकला नाही, पण महाराष्ट्राने त्याला मुठमाती दिली. अशा औरंगजेबाचं समर्थन कोणीही शिवप्रेमी करणार नाही. त्याच्यामुळे जर कोणी त्यांचं थडगं उखडण्याची भाषा करत असेल तर नुसती भाषा किंवा आंदोलन करण्यापेक्षा डबल इंजिन सरकार जे आहे ते नुसतं वाफा सोडतंय का? कारण मुख्यमंत्र्यांनी ही कबर उखडण्यामध्ये असमर्थता दाखवलेली आहे.